Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की नैना काजलला विचारते, का केलीस तू चोरी, का असं केलंस? हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. त्यानंतर श्रीकांतही म्हणतो, ही मुलगी चोर आहेच, परंतु तिचं संपूर्ण कुटुंब चोर आहे. इन्स्पेक्टर साहेब, हिच्या सगळ्या कुटुंबाला अटक करा. कला ही खूप चिडते आणि म्हणते, श्रीकांत सर, हे काय बोलताय तुम्ही? माझी बहीण, माझं कुटुंब चोर नाहीये. तर सरोज म्हणते, हो तुम्ही चोरच आहात, एक नंबरचे फसवे आहात, तुमचं संपूर्ण कुटुंब चोर आहे. काजल म्हणते, आम्ही चोर नाही आहोत. त्यानंतर दिनकर, संगीता हे सुद्धा इन्स्पेक्टर साहेबांसमोर हात जोडतात की साहेब, आमच्या मुलीने चोरी केली नाहीये, आम्ही गरीब आहोत परंतु चोर नाही आहोत. परंतु इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आता जे काही होईल ते पोलीस स्टेशनमध्येच होईल. कला अद्वैत जवळ येते आणि म्हणते, अद्वैत, तुला तरी माणसांची पारख आहे ना, तू सांग काजल चोरी करू शकते का? तू सांग ना इन्स्पेक्टर साहेबांना की काजलने चोरी केलेली नाहीये. तर अद्वैत म्हणतो, CCTV फुटेजमध्ये दिसतंय की तिने चोरी केली आहे, आता पोलिसच पुढचा तपास लावतील. इन्स्पेक्टर साहेब हे काजलला अटक करतात आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात. सगळी माणसंही त्यांच्याबरोबर येतात. तेव्हा इन्स्पेक्टर हा काजलला टोपी काढायला सांगतो आणि म्हणतो, माझा वेळ वाया घालू नको, खरं खरं सांग तू चोरी का केलीस, म्हणजे तुझाही वेळ वाया जायचा नाही. तर काजल म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, मी चोरी केलेली नाहीये, ती अंगठ्या माझ्या बॅगमध्ये कशा गेल्यात मला माहीत नाहीये. त्यानंतर कला ही सर्वांना समजवण्याचा प्रयत्न करते की माझी बहीण चोरी करू शकत नाही. अद्वैत, तू तरी सांग ना सगळ्यांना, तुला माणसांची पारख आहे ना. सरोज चिडून म्हणते, माझ्या मुलाला का बोलतेस? तुझ्या बहिणीने चोरी केली ना, ती लपवण्यासाठी आता तू त्याला दबाव टाकतेस का? त्याचा काहीही फायदा होणार नाही, सत्य बाहेर येणारच आहे. कला गप्प बसते. इन्स्पेक्टर हा लेडी कॉन्स्टेबलला काजलची चौकशी करायला सांगतो. लेडी कॉन्स्टेबल काजलची गचंडी पकडते आणि तिला विचारते, खरं खरं बोल, तू चोरी केली ना? काजल हात जोडून म्हणते, मी चोरी केलेली नाहीये. संगीता ही रडू लागते. ती हात जोडून आबांना म्हणते, आबा माफ करा, आम्ही चोरी केलेली नाहीये, पण हे सगळं थांबवा. आबा हे इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब, ती माझ्या सुनेची बहीण आहे, हे आमचे व्याही आहेत, ते चोरी करू शकत नाही, आता हे सगळं थांबवा. तेव्हा रोहिणी म्हणते, आबा तुम्ही हे काय बोलताय? आबा चिडून म्हणतात, मी बोलतोय ना, आता सगळ्यांनी गप्प बसायचं. त्यानंतर इन्स्पेक्टर म्हणतो, ठीक आहे आबासाहेब, तुम्ही कंप्लेंट मागे घ्यायला तयार आहात तर आमची काही हरकत नाहीये. इन्स्पेक्टर हा काजलला सोडून देतो. काजल खूप रडू लागते. ती कलाला म्हणते, ताई मी चोरी केलेली नाहीये. कला तिला मिठी मारते, शांत करते. त्यानंतर सगळे घरी जायला निघतात. आबा अद्वैतला गाडी थांबवायला सांगतात आणि म्हणतात, ते आपले व्याही आहेत, त्यांना आधी घरी सोडू. परंतु कला म्हणते, नाही आबा, आम्ही नाही येणार, आम्हाला या उन्हांच्या झळापेक्षा आमच्या कुटुंबावर चोरीचा आरोप लागलाय त्याचा जास्त त्रास होतोय. या उन्हाच्या झळामध्ये, या चोरीच्या आरोपामध्ये आमचा स्वाभिमानही जळून जाईल. आम्ही असं करणार नाही. मी तुमच्याबरोबर येणार नाही. अद्वैत तेथून निघून जातो. हे सगळे घरी पोहोचतात तेव्हा काजल रडू लागते. तेथे काय घडलं, कसं घडलं हे त्यांना आठवतं. काजल संगीताला म्हणते, माझ्यामुळे तुम्हाला हा दिवस पाहावा लागला, अपमान सहन करावा लागला, पण मी चोरी केलेली नाहीये. आता या चोरीचा सोक्षमोक्ष कशा लावायचा, काजलला निर्दोष कसं सिद्ध करायचं, हाच विचार सगळ्यांच्या मनात असतो. त्यानंतर सगळे घरी पोहोचतात. तेवढ्यात कला घरी येते. कलाला सगळेजण थांबवतात, पण कला कोणाचे न ऐकता रूममध्ये येते. तिला आठवतं की आज काय काय घडलं. सगळ्यांनी आपल्या कुटुंबावर, काजलवर चोरीचा आरोप लावला, किती अपमान केला आणि ती ढसाढसा रडू लागते. त्याच वेळेस अद्वैत दरवाजा वाजवतो. कला डोळे पुसते आणि दार उघडते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कला ठरवते की तिला आता या चोरीचा सोक्षमोक्ष लावायचा, सत्य बाहेर काढायचं, काजलला निर्दोष सिद्ध करायचं. त्यामुळे ती लगेचच अद्वैतबरोबर ऑफिसला जायला निघणार आणि अद्वैत तिला विचारेल, तू का येतेस माझ्याबरोबर? मग आता पुढे काय होईल हे तर पुढील काही एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.